नमस्कार मित्रांनो, लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागणारा जो खटला होता त्या खटल्याचा निकाल आज आलेला आहे. एकूणच काय 25 लाखहून अधिक विद्यार्थ्यांनी जी नीट UG परीक्षा दिलेली होती त्या नीट UG परीक्षेमध्ये कित्येक गैरप्रकार घडलेले मागील महिन्या दीड महिन्यापासून आपण वाचत आलेलो आहोत. लीक झालेला पेपर, बिहारमध्ये पेपर फुटला, गुजरातमध्ये त्याचे कनेक्शन्स, झारखंडपर्यंत कनेक्शन, अगदी महाराष्ट्राच्या लातूर आणि नांदेडपर्यंत कनेक्शन पोहोचलेला हा नीट UGचा पेपर हा वादात सापडलेला होता. कित्येक माध्यमांनी या नीटमध्ये घडलेले गैरप्रकार सांगितले. त्यानंतर अवघ्या भारताच्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी येत होता त्या दिवशी घाई गडबडीमध्ये नीटनी त्यांचा निकाल जाहीर केला. या निकालामध्ये 700हून अधिक शेकडो विद्यार्थ्यांची वर्णी लागलेली होती. नेमकं हे सगळं कसं घडलं? सोशल मीडियावरती, मेम्सवरती याच्यावरती भडीमार करण्यात आला आणि याविरुद्ध खटला सुरू झाला. याच खटल्यामध्ये विद्यार्थ्यांच्या आशा अपेक्षा वाढल्या की रीनीट होणार का? लाखो विद्यार्थी कन्फ्यूज होते, पुन्हा परीक्षा द्यायची आहे का? ज्यांना चांगले मार्क आले ते सुद्धा परेशान होते आणि ज्यांना मार्क नव्हते आले ते देखील परेशान होते. पुन्हा नीट होणार का हा एकमेव प्रश्न नीटच्या विद्यार्थ्यांना पडलेला होता. खरं तर कट्टप्पाने बाहुबली को क्यों मारा, इसके बाद एक ही क्वेश्चन था, नीटची परीक्षा परत होणार का? आणि आता ही नीट परीक्षा रद्द करण्यात आली आहे. नेमकं कोर्टामध्ये काय घडले तेच जाणून घ्यायचे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, नीट परीक्षेमधले वेगवेगळे गैरप्रकार आपण ऐकले. या गैरप्रकारांविरुद्ध कित्येक याचिका कोर्टामध्ये गेल्या आणि या सगळ्या याचिकांवरती सुप्रीम कोर्टाने एकत्रित सुनावणी घ्यायचं ठरवलं. आता ही सुनावणी झाली की रीनीटचा निकाल येणार असं वातावरण अवघ्या भारतभरात तयार झालं, परंतु आता ही नीट परत होणार नाही हे ठरलंय. कोर्टामध्ये नेमकं काय काय घडलं तर सुरुवातीच्या काळामध्ये कोर्टामध्ये जेव्हा सुनावणी सुरू झाली तेव्हा कोर्टाने या गोष्टीमध्ये नीट UG मध्ये मास कॉपी झाली की नाही हे आम्हाला तपासावं लागेल असं सांगत पुढची तारीख दिली. पुढच्या तारखेमध्ये मास कॉपी झालेली नाहीये, परंतु तरी सुद्धा सेंटर वाईज निकाल जाहीर करायला सांगण्यात आलं. पुढील 24 तासांच्या आत NTA ने आपल्या वेबसाईटवरती हा निकाल प्रदर्शित केला. त्याच्यानंतर काही प्रश्नांवरती देखील चर्चा झाली. त्यातील एक महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे क्वेश्चन नंबर 19, 19वा प्रश्न फिजिक्स मधला. याच्यात दोन ऑप्शन मध्ये कन्फ्युजन होतं, परंतु ते कन्फ्युजन NCERT नी दिलेल्या वेगवेगळ्या एडिशनच्या पुस्तकातील शब्दातील बदलांमुळे होतं. हा सगळा युक्तिवाद चालला, कठोर युक्तिवाद करण्यात आला. नीट परत घ्यावी म्हणून मोठा युक्तिवाद झाला, तर नीट परत नको म्हणून केंद्र सरकारचा आग्रह होता, NTA चा आग्रह होता. IIT मद्रासने देखील मास कॉपी झालेली नसल्याचा रिपोर्ट दिलेला होता.
सीबीआय देखील परत नीट न घ्यावी याच बाजूने होतं. अखेर आज सुप्रीम कोर्टामध्ये शेवटची सुनावणी झाली आणि पुन्हा एकदा नीट परीक्षा घेता येणं शक्य नाही हे कोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता रीनीट होणार नाही हे तर फिक्स आहे, परंतु जे गुन्हेगार आहेत, जे आरोपी आहेत त्यांच्यावरती काय कारवाई होणार हे सुद्धा आता येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. बिहारच्या राज्यामध्ये आजच एक कायदा करण्यात आलेला आहे. पेपर लीक करणाऱ्यांना कठोर शिक्षा मिळणार आहे आणि खूप मोठा दंड देखील लागणार आहे. असे कायदे आता हे सगळं झाल्यानंतर होत आहेत. बैल निघून गेल्यावरती गोठा बांधण्याचा हा प्रकार आहे. खरं तर विद्यार्थ्यांच्या वरती झालेला जो अन्याय होता तो अन्याय मिटायला हवा होता, परंतु अजूनही कित्येक विद्यार्थी जे गुन्हेगार आहेत ते अजूनही या मार्कांच्या यादीमध्ये आहे. सरकारने किमान त्यांना शोधून या यादीतून बाहेर काढावं एवढीच सामान्य विद्यार्थ्यांची आता सरकारकडून अपेक्षा उरलेली आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.